कोण म्हणतं येत नाही? रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो.
बुलढाणे का खासदार कैसा हो? भाऊ तुम आगे बढ़ो.
एकदम आरामात चला, आरामात चला. लोटू नका. शेळके पाटील.
कोण आला रे, कोण आला?
होय, चला. होय मामा. कोण आला रे, कोण आला?
शेतकऱ्याचा वाघ आला.
रविकांत तुपकर, तुम आगे बढ़ो. कोण म्हणतं येत? कोण म्हणतं येत नाही?
अरे कोण म्हणतं येत नाही?
जय किसान, जय जवान, जय किसान.
तुमचे आमचे नाते काय?
चला, चला, फास्ट चला.
आल्याशिवाय राहत नाही.
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं येत नाही? अरे कोण म्हणतो येत नाही? बुलढाणे का खासदार कैसा हो? बुलढाणे का खासदार कैसा हो? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्याचा वाघ आला. आल्याशिवाय राहत नाही. कोण आला रे, कोण आला?
अहो, जागा द्या, जागा द्या ना.
असं कसा येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. असं कसा येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शेतकऱ्याचा वाघ आला. असं कसा येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. असं कसा येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. कोण आला रे, कोण आला?
थांबा, थांबा, थांबा. कॅमेरा वर.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेबांचा.
मागवा, मागवा.
थोडं पाठीमागे, पाठीमागे सरका.
या पुढं.
ताई मागे सरकून जा तुम्ही. तुम्ही थांबून जा मागे. ताई मागे थांबा तुम्ही. मागे थांबा, थांबा एक मिनिट.
थोडं मागे या, एवढे जण आहेत, सगळे फोटो काढा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेबांचा. राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेबांचा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय भवानी. राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेबांचा. जय भवानी, जय भवानी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
भाऊ इकडं, हा, एक मिनिट. राष्ट्रमाता राजमाता माँ जिजाऊ साहेबांचा. जय भवानी.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय जय.
जय हो. जय हो. जय. वहिनी, वहिनी.
इकडे,
इकडे. हा.
मागे मागे सरका सगळे
हो,
सरका मागे सगळे येतील, तसं मागे थांबलेत तर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रविकांत तुपकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरामशीर, आरामशीर. लाईव्ह चालू राहू दे, लाईव्ह.
नाही नाही, इथे नेटवर्कच नाही.
चप्पल कुठे राहुल?
चप्पल नाही नाही, ते नेटवर्क
पॉज केला का? नाही, चालू आहे लाईव्ह.
चालू आहे.
हा.
अरे कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही? कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
मी
अरे येईल पुढे जाऊ द्या. ऐका.
मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होऊन, जिजाऊ मातेंना वंदन करून आणि नारळ या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून या ठिकाणी आम्ही केलेला आहे. मा जिजाऊंची कूस ही स्वराज्याची स्थापना करणारी कूस आहे. छत्रपती शिवाजी राजांना जन्माला घालणारी कूस आहे. बुलढाणा जिल्हा हा कायमच मायच्या भूमिकेत राहिलेला आहे. मातृत्व आणि दातृत्व असणारा हा जिल्हा आहे. मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं होतं, पुण्यामध्ये सोन्याचा नांगर त्यांनी फिरवला होता, माझ्या शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हात आणि पाय कलम करून टाकीन, असा दम त्या काळात शत्रूला छत्रपती शिवाजी राजांनी दिला. ही शिकवण मा जिजाऊ साहेबांनी त्यांना दिली आणि म्हणून मा जिजाऊ साहेबांचे जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आज आम्ही नारळ फोडलेला आहे. ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, तर ही स्वराज्याची निवडणूक आहे, स्वातंत्र्याची निवडणूक आहे. या पुढाऱ्यांच्या जाचातून, जोखडातून सामान्य माणसाला आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून मुक्त करायचं आहे. गावगाड्यातली जनता स्वतःच्या खर्चाने चटणी भाकरी बांधून आज या सिंदखेड राजाला राजवाड्यावर या ठिकाणी आलेली आहे. ही जनता ही भाड्यानं आणलेली फौज नाही, ही काय दारू मटण पार्ट्या देऊन आणलेली फौज नाही, 500 रुपये रोजानं आणलेली फौज नाही, स्वतःच्या कष्टाच्या घामातले पैसे खर्च करून आलेली फौज आहे. जनतेने आता ही निवडणूक हाती घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये सगळे नेते विरुद्ध जनता अशी निवडणूक होणार आहे आणि जनतेचा विजय या निवडणुकीमध्ये 100% होणार, कारण जनतेने ही निवडणूक आता ताब्यात घेतलेली आहे. मी फक्त शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन 22 वर्षात लढलो नाही. शेतकऱ्यांसाठी तर लढलोच लढलो, शेतमजुरांसाठी लढलो, भूमिहीनांसाठी लढलो, स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी लढलो, विद्यार्थ्यांसाठी लढलो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात मी आघाडीवर असतो, जुनी पेन्शन मिळावी म्हणून ज्या मोर्चा निघतो त्याच्यातही माझा पाठिंबा असतो, EPS 95 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्याच्यातही मी असतो, त्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत रुजू करावं त्याच्यातही मी असतो, महागाईचं आंदोलन याच्यातही आम्ही आघाडी घेतलेली आहे. थोडक्यात असं आहे की जिल्ह्यात राहणाऱ्या सर्वसामान्य ज्या माणसावर अन्याय होतो त्या माणसाच्या बाजूने मी छातीचा कोट करून उभा राहतो. मी लढणारा माणूस आहे, मी घाबरणारा माणूस नाही. यांची गुंडागर्दी, यांची दादागिरी आम्हाला मोडून काढायची आहे. यांच्या राजकीय गड्या उद्ध्वस्त करायला बुलढाणा जिल्ह्यातला नागरिक आता सज्ज झालेला आहे. 100% गुलाल आमचाच आहे.
तुमची लढाई कोणासोबत आहे नेमकी आता तुमचं?
माझी लढाई नाही, विद्यमान खासदाराची लढाई माझ्यासोबत आहे. मी नंबर 1 वर आहे आणि ते 2 नंबरवर आहे.
अरे भाऊ, मोकळा कर. रविकांत तुपकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्या
माझ्यासाठीच लोक भाकरी घेऊन, निवडणुकीचा काही खर्च नाही, सगळा खर्च जनतेने उचललेला आहे. जनतेच्या डोक्यात परिवर्तन आहे. विद्यमान खासदारांनी या जिल्ह्याची वाट लावलेली आहे आणि माझ्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. माझ्यामुळे म्हणजे जनतेमुळे, लक्षात ठेवा. आणि या निवडणुकीमध्ये, एखादी निवडणूक जेव्हा जनता हाती घेत असते तेव्हा त्या निवडणुकीमध्ये जनतेचा विजय होत असतो, लक्षात ठेवा. विद्यमान खासदार आता माझ्यावर बरळायला लागलेले आहेत. त्यांनी माझी लायकी काढली परवा. मी म्हटलं एका ठिकाणी की प्रतापराव जाधवांनी माझी लायकी काढली तर ISO company काढली का यांनी सर्टिफिकेट द्यायला? हे ठरवणार का कोणाची लायकी काय आहे? म्हणजे तुम्ही तंबाखू चोळत बसणार, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना, मला फुकटात निवडून येणार. 15 वर्ष केलं ना राजा सगळ्या लोकांनी, बंद कराय धंदे आता.
आपले मुद्दे कोणते असणार?
नाही, आपले मुद्दे असे आहेत की बुलढाणा जिल्हा शेतकरी आत्महत्येत नंबर 1 वर आलेला आहे भारतामध्ये. सिंदखेड राजाचा जिथं आपण उभा आहे राजवाड्यावर, इथं विकास नाही झालेला सिंदखेड राजाचा. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची कूस आहे ही, मा जिजाऊंचं माहेर आहे. काय विकास आहे मला सांगा बरं तुम्ही? काहीच विकास नाही. दरवर्षी येतात, भाषणं करतात, करोडोच्या आश्वासनं देतात. शेगावचा विकास नाही, लोणारचा विकास नाही, संत चोखा मेळ्याचा नाही, ताराबाई शिंदेचा नाही. या जिल्ह्याची वाट लावायचं काम केलं. या जिल्ह्यात कोणता प्रकल्प आणला नाही. खामगाव जालना रेल्वे मार्गाचं पोकळ आश्वासन दरवर्षी देतात, तेही काही पूर्ण होत नाही. सिंचनाचे प्रकल्प नाही, दूध डेऱ्या नाही, साखर कारखाने बंद आहेत, MIDC नाही, पोरांना रोजगार नाही, शहरी लोक अस्वस्थ आहेत, महागाईनं जनता त्रस्त आहेत. आणि आमचे खासदार म्हणतात संसदेमध्ये, महागाई नाही बडी साहब, खर्चे बडे. अहो, डोक्यावर पडले का? आता तुम्हाला सांगू, यांच्याजवळ लोक उभे राहायला तयार नाही. मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष जर का मला लोकांनी संधी दिली, मला लोक देणार आहे, हा बुलढाणा जिल्हा भारतात नंबर 1चा जिल्हा करून दाखवेल.
लढत कोणाशी?
नाही, नाही, विद्यमान खासदाराची माझ्याशी लढत आहे. मी नंबर 1 वर आहे, ते नंबर 2 वर.
भाऊ जैसा हो. लढेंगे, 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 लढेंगे,
खाली पाहू दादा. चला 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 ना.
एक काम करा.